नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. प्रत्येक इयत्तेमधील भूगोल विषय आपण पाठ्यक्रमानुसार वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. इयत्ता सहावी, विषय भूगोल, पाठ्यक्रमांक पाच, तापमान. पृथ्वीवर येणारे सूर्यकिरण सरळ रेषेत येत असतात. पृथ्वी गोल असल्यामुळे सूर्यकिरण पृथ्वीपृष्ठावर सर्वत्र लंबरूप पडत नाहीत. सूर्यकिरण काही भागात लंबरूप तर काही भागात तिरपी किंवा अतिशय तिरपी पडतात. लंबरूप प्रकाश किरण कमी जागा व्यापतात. कमी जागा व्यापलेल्या प्रदेशात प्रखर प्रकाश व जास्त उष्णता मिळते. प्रखर उष्णता मिळालेला पृष्ठभाग जास्त तापतो, पर्यायाने तेथील हवा जास्त तापते. तिरपे प्रकाशकिरण जास्त जागा व्यापतात. जास्त जागा व्यापलेल्या भागात प्रकाशाची प्रखरता कमी व उष्णता कमी असते. कमी उष्णता मिळालेला पृष्ठभाग कमी तापतो, परिणामी तेथील हवा कमी तापते. पृथ्वीवर विषुववृत्ताजवळ सर्वात जास्त तापमान असते. साडेतेवीस अंश ते साडेसहासष्ट अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्तांच्या दरम्यान तापमान मध्यम स्वरूपाचे असते. साडेसहासष्ट ते नव्वद अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्तीय भागात तापमान खूपच कमी असते. सूर्यापासून पृथ्वीला मिळणाऱ्या उष्णतेचे वितरण असमान आहे. विषुववृत्तापासून उत्तर ध्रुवाकडे तसेच दक्षिण ध्रुवाकडे तापमानाच्या वितरणात असमानता आढळते. तापमानाच्या वितरणानुसार पृथ्वीचे तीन कटिबंधात विभाजन करता येते. साडेतेवीस अंश उत्तर अक्षवृत्त ते साडेतेवीस अंश दक्षिण अक्षवृत्त यांच्या दरम्यानच्या जास्त तापमानाच्या प्रदेशाला उष्णकटिबंध असे म्हणतात.
साडेतेवीस अंश उत्तर ते साडेसहासष्ट अंश उत्तर व साडेतेवीस अंश दक्षिण ते साडेसहासष्ट अंश दक्षिण अक्षवृत्तांच्या दरम्यानचा प्रदेश समशीतोष्ण कटिबंध म्हणून ओळखला जातो. साडेसहासष्ट अंश ते नव्वद अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्तांदरम्यानचा प्रदेश शीतकटिबंध म्हणून ओळखला जातो. तापमानाच्या असमान वितरणास अक्षांश हा मुख्य घटक कारणीभूत आहे. अक्षांशाशिवाय समुद्र सानिध्य, खंडांतर्गतता, समुद्रसपाटीपासूनची उंची, प्राकृतिक रचना इत्यादी तापमानाच्या असमान वितरणास कारणीभूत ठरतात. शून्य ते साडेतेवीस अंश उत्तर व दक्षिण पट्ट्यात सूर्यकिरणे लंबरूप पडतात. साडेतेवीस अंश ते साडेसहासष्ट अंश उत्तर व दक्षिण पट्ट्यात सूर्यकिरणे तिरपी पडतात. साडेसहासष्ट अंश ते नव्वद अंश उत्तर व दक्षिण भागात सूर्यकिरणे अतिशय तिरपी पडतात. ढगांचे आच्छादन, वारे, वनाच्छादन, नागरिकीकरण, औद्योगिकीकरण इत्यादी घटकांचा परिणाम स्थानिक हवामानावर होतो. एखाद्या प्रदेशाचे हवामान समजण्यास रेखावृत्तीय विस्तारापेक्षा अक्षवृत्तीय विस्तार अधिक उपयुक्त असतो. जमीन व पाणी यांच्यात तापणे व थंड होणे यात असमानता असते. जमीन लवकर तापते व लवकर थंड होते. पाणी उशिरा तापते व उशिरा थंड होते. जमीन व पाणी यांच्या तापण्याच्या व थंड होण्याच्या फरकामुळे जमिनीवरील हवा लवकर तापून लवकर थंड होते व पाण्यावरील हवा उशिरा तापून उशिरा थंड होते. समुद्रकिनारी भागात खंडांतर्गत भागापेक्षा हवेचे तापमान दिवसा कमी व रात्री जास्त असते.
खंडांतर्गत भागात किनारी भागापेक्षा हवेचे तापमान दिवसा जास्त व रात्री कमी असते. समुद्रकिनारी भागात समुद्राचे पाणी तापल्याने पाण्याची वाफ हवेत मिसळत असते. पाण्याची वाफ हवेतील तापमान साठवते, त्यामुळे समुद्रकिनारी भागात हवा आर्द्र व उबदार राहते. खंडांतर्गत भागात बाष्प नसल्याने हवा कोरडी राहते. परिणामी तापमानातील फरक तीव्रतेने होतात. दिवसभराच्या कमाल व किमान तापमानातील फरकास त्या ठिकाणाची दैनंदिन तापमान कक्षा असे म्हणतात. किनारी भागात दिवसाच्या व रात्रीच्या तापमानातील फरक कमी असतो, तर खंडांतर्गत भागात जास्त असतो. उदाहरणार्थ, मुंबईचे तापमान सम आहे तर नागपूरचे तापमान विषम आहे. कोकण किनारी भागातील तापमान कक्षा कमी असते, तर विदर्भाकडे तापमान कक्षेत वाढ झालेली आढळते. किनारी प्रदेशात हवामान समस्वरूपाचे असते, तर खंडांतर्गत प्रदेशात हवामान विषम स्वरूपाचे असते. सूर्यकिरणांमुळे प्रथम जमीन व पाणी तापते. जमीन व पाणी यांनी शोषलेली उष्णता वातावरणात उत्सर्जित होते. त्यामुळे भूपृष्ठालगतचा हवेचा थर वरच्या दिशेने तापत जातो. पृष्ठभागालगत हवा जास्त गरम असते व पृष्ठभागापासून जसजसे उंच जावे तसतसे हवेच्या तापमानात घट होत जाते. समुद्रसपाटीला असणारे तापमान पर्वतीय भागात कमी झालेले आढळते.
वातावरणातील काही वायू आर्गॉन, कार्बन डायऑक्साईड व पाण्याची वाफ हे जमिनीतून बाहेर पडणारी उष्णता स्वतःमध्ये दीर्घकाळ सामावून ठेवू शकतात. कार्बन डायऑक्साईड, पाण्याची वाफ, आर्गॉन इत्यादी वायूंमुळे वातावरणातील हवेचे तापमान वाढते. हवामानातील तापमान वाढ हा बदल सार्वत्रिक आहे. यालाच जागतिक तापमान वाढ असे म्हणतात. ज्या वायूंमुळे तापमान वाढ होते त्या वायूंना हरितगृह वायू असे म्हणतात. हरितगृह वायूंमुळे पृथ्वीचे तापमान वाढत आहे. पृथ्वीचे वाढते तापमान सजीव सृष्टीसाठी हानिकारक आहे. पाणी तापल्यावर प्रसरण पावते. तापलेले तळाकडील पाणी वर येते व वरचे थंड पाणी तळाकडे जाते. तापलेल्या पाण्यामुळे ऊर्ध्वगामी प्रवाह निर्माण होतात. तापमानातील फरकामुळे महासागरांमध्ये पाण्याचे ऊर्ध्वगामी तसेच क्षितिज समांतर प्रवाह निर्माण होतात. पाण्याच्या घनतेत झालेला बदल व वारे यांमुळे पाण्याचे क्षितिज समांतर प्रवाह निर्माण होतात. सागरी प्रवाह विषुववृत्त ते ध्रुवीय प्रदेश व ध्रुवीय प्रदेश ते विषुववृत्त असे वाहतात. उष्ण व शीत सागरी प्रवाह एकत्र आलेला प्रदेश प्लवंग वाढीसाठी सर्वोत्तम असतो. प्लवंग हे माशाचे खाद्य आहे. माशांची मोठी संख्या असलेल्या सागरी प्रदेशात मोठ्या प्रमाणावर मासेमारी चालते. प्लवक वनस्पती असलेल्या सागरी प्रदेशात मासे मोठ्या प्रमाणावर आढळतात. नकाशात समान मूल्ये असलेली ठिकाणे जोडणाऱ्या रेषेस समरेषा असे म्हणतात. नकाशात समान उंचीची ठिकाणे जोडणाऱ्या रेषेस समोच्च रेषा असे म्हणतात.
नकाशात समान तापमानाची ठिकाणे जोडणाऱ्या रेषेस समताप रेषा असे म्हणतात. समान वायुदाब असणारी ठिकाणे जोडणाऱ्या रेषेस समदाब रेषा किंवा समभार रेषा असे म्हणतात. नकाशात समान पर्जन्याची ठिकाणे दर्शविणाऱ्या किंवा जोडणाऱ्या रेषेस समपर्जन्य रेषा असे म्हणतात. समताप रेषा सर्वसाधारणपणे अक्षवृत्तांना समांतर असतात. समताप रेषा सागरीय भागावर बरीचशी सरळ असते. समताप रेषा खंडीय भागात काहीशी वक्राकार दिसून येते. याचं कारण खंडीय भागात तापमान वितरण असमान किंवा विषम असते. चला तर पुढे बघूयात. हवेचे तापमान मोजण्यासाठी विविध प्रकारचे तापमापक वापरले जातात. तापमापकात पारा किंवा अल्कोहोल वापरले जाते. तापमापकातील आधारपट्टीवर अंक हे तापमान दर्शवितात. पाऱ्याचा गोठण बिंदू वजा एकोणचाळीस अंश सेल्सिअस आहे, तर अल्कोहोलचा गोठण बिंदू वजा एकशे तीस अंश सेल्सिअस आहे. अल्कोहोल व पारा ही द्रव्ये तापमान बदलास संवेदनशील असतात. त्यामुळे तापमानातील वजा तीस अंश सेल्सिअस पासून अधिक पंचावन्न अंश सेल्सिअस पर्यंतचा फरक द्रव्याच्या सहाय्याने सहज पाहता येतो. तापमान अंश सेल्सिअस किंवा अंश फॅरनहाइट या एककात मोजतात. तापमापकाच्या सहाय्याने तापमानातील फरकाची कमाल व किमान दैनंदिन नोंद ठेवता येते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.